नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी स्वतः माननीय सहाय्यक वनरक्षक श्री जी डी गिरी साहेब यांना गुप्त माहिती मिळाल्यावरून किनवट ते चिखली बुद्रुक एका Indica M S C M zero दोनशे ऐंशी नंबरच्या संशयित कारचा पाठलाग करून आरोपी पकडण्याचा प्रयत्न केला असता आरोपी मुद्देमाला सोडून फरार झाले. वाहनाजवळ जाऊन तपासणी केली असता त्यामध्ये अवैध कट साईज सागी माल मिळून आला. ही कारवाई माननीय वन उपवनरक्षक श्री केशव वाबळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वन परिक्षेत्र अधिकारी प्रादेशिक किनवट श्री पी एल राठोड साहेब, वनपाल श्री एस एम कोम Kompalwar, M N Katulwar, S M Yadav, S B Santwale, वनरक्षक श्री रवी दांडेगावकर आणि बालाजी झंपलवाड, तसेच वाहन चालक श्री बी टी भुतन भुतनर, तसेच श्री बाळकृष्ण आवले व नूर शेख वनमजूर वनमजूर यांचा या कारवाईत समावेश होता. जप्त मालाचा तपशील पुढीलप्रमाणे: सागी कट साईज नग दोनशे नऊ घनमीटर, झिरो पॉईंट नऊ हजार सातशे त्रेपन्न, माल किंमत वीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर, कारची किंमत तीस हजार, एकूण मुद्देमाल किंमत पन्नास हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर मिळून आले. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.